32 रायगड लोकसभेचा निर्णायक निकाल सध्या हाती येत आहे. आपल्यासोबत नागोठणे विभागातले काही तटकरे साहेबांचे खंदे समर्थक आहेत. नेत्यांचा निकाल जो आहे हा कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरच आधारित असतो. आपल्यासोबत नरेंद्र शेठ जैन आहेत. नरेंद्र शेठ, नेमकं काय सांगायला निकालाबाबत आपण?
तटकरे साहेबांचा या असणाऱ्या पहिल्या 5 वर्षामध्ये जे लोकसभेचे खासदार म्हणून होते आणि त्या 5 वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीची कामं केली, म्हणून आज तटकरे साहेब हे 80,000च्या जास्त आत्तापर्यंत जी फेरी 2 फेरी बाकी आहे, आत्तापर्यंत 80,000 मतांनी जे विजयी झाले, जे घोषित झालेलं नाही समजा, हे फक्त त्यांना ही विकासाची पोच पावती आहे आणि त्या विकासाच्या आधारे कुठलाही कोणाचा काही चाललेला नाही आणि लोकांनी एकतर्फी तटकरे साहेबांना मतदान करून चांगल्या मतांनी तटकरे साहेबांना निवडून दिलेले आहे.
खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर तटकरे साहेबांचं जास्तीत जास्त लक्ष रायगडच्या इतर ठिकाणावरती असतं, पण नागोठण्याची संपूर्ण धुरा तुमच्या सर्व कार्यकर्त्यांवरती असते. या विश्वासाबद्दल, या मेहनतीबद्दल कार्यकर्त्यांच्या आपण काय सांगाल?
तटकरे साहेबांचा जसा नागोठणा असेल, रोहा तालुका असेल किंवा तटकरे साहेब जिथे जिथे जातील तिथे तिथे तटकरे साहेबांना चाहते सगळ्या ठिकाणी तशा पद्धतीचेच आहेत. आम्ही जे कार्यकर्ते आहोत हे पहिलीपासून त्यांचे खंदे समर्थक, त्यांच्या वडिलांपासून कैलासवासी तात्यासाहेब टक्के हे त्यांचे तटकरे साहेबांचे जे वडील दत्ताजीराव आणि तात्यासाहेब ही जोडी पहिलीपासून नागोठण्यामध्ये एक होती. त्या पद्धतीने आज सुनील शेठ आहेत, इकडे त्यांचे चिरंजीव दिलीप आहे टक्के आहेत, म्हणजे भाई टक्के. हे जो समुदाय जो आजपर्यंत नागोठण्यामध्ये आणि या विभागामध्ये जो टिकून आहे ती तटकरे साहेबांची असणारी एक पुण्य आहे आणि आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहोत. ते जिथे असतात त्यांच्या मागे आम्ही उभे असतो.
धन्यवाद. किशोरभाई, काय सांगाल? भाजपने पण बरीच मेहनत घेतलेली आहे.
32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे तटकरे साहेब गेल्या 5 वर्षामध्ये अनेक विकासाची कामं या रायगड जिल्ह्यामध्ये केलेली आहेत. त्या धर्तीवर या महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी अगदी झोकून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्या झोकून केलेल्या कामाच्या आणि साहेबांच्या कामाच्या पद्धतीमुळं या मतदारसंघामध्ये तटकरे साहेबांचा विजय नक्की निश्चित झाला होता.
विकासाबद्दल धात्रक साहेब काय सांगाल? पुढचा विकास कसा असेल विभागाचा?
रायगडची जनता ही सुज्ञ जनता आहे. आपलं लोकप्रतिनिधी म्हणून दिल्लीला कोणाला पाठवतं याचा अतिशय सखोल विचार करणारी जनता आहे. आणि हा जो एक अवाढव्य मतदारसंघ आहे, पेणपासून जो गुहागरपर्यंत हा जो मतदारसंघ आहे, ह्या मतदारसंघातील जनतेने हे पहिल्यापासून ओळखलेलं आहे आणि ह्या जनतेने आतापर्यंत अतिशय चांगले चांगले खासदार आपले लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलेत आणि त्या पठडीमध्ये सुनीलजी तटकरे साहेब, सुनीलजी तटकरे साहेबांनी जिल्हा परिषद अध्यक्षांपासून ते महाराष्ट्राचे अर्थमंत्री असेल, विविध प्रकारचे त्यांनी मंत्रिपद भूषवले आणि त्यांच्या कार्यकर्तृत्व जे आहे हे उभ्या महाराष्ट्रातील जनतेने माहिती आहे. कार्यक्षम नेता म्हणून त्यांची एक ओळख महाराष्ट्रामध्ये आहे आणि असं एक नेतृत्व आज रायगडकरांना, कोकणच्या जनतेला मिळते आहे आणि हे आपल्या कोकणाच्या विकासासाठी, विकासात्मक कामासाठी दिलेलं असणं आवश्यक आहे हे ह्या सुज्ञ जनतेने ओळखलं आणि अतिशय कठीण परिस्थितीत आज तटकरे साहेबांना प्रचंड बहुमताने जनतेने परत एकदा पाठवलेला आहे. हा रायगडचा जो विकास आहे, आज जर देशाचा विकासाचा तुम्ही बघायला गेलात तर रायगडमध्ये चालू असणारे केंद्रीय प्रकल्प असतील किंवा दुसरे काही असेल, महामुंबईच्या जवळ असलेले हा रायगड जिल्ह्यामध्ये आहेत आणि विकासाची गंगा असताना ह्या रायगडचा विकास होताना इथल्या सर्वसामान्य जनतेला सुद्धा त्या विकासात सोबत घेऊन जाण्यासाठी एक सुज्ञ लोकप्रिय लोकप्रतिनिधीची गरज आहे आणि तो लोकप्रतिनिधी म्हणून सुनीलजी तटकरे साहेबांकडे रायगडची जनता ही मोठ्या आशेने बघत होती. संधी मिळताच त्यांनी साहेबांना प्रचंड बहुमताने दिल्लीत पाठवलेले आहे. त्याबद्दल ह्या सर्व जनतेचे आभार.
धन्यवाद. दादा, तुम्ही काय सांगाल?
तटकरे साहेबांचा हा विजय आम्हाला अपेक्षितच होता. त्याप्रमाणे साहेबांना सगळ्या जनतेने बहुमताने निवडून दिलेला आहे. साधारणपणे 80,000च्या पेक्षा जास्त मतदान आणि ती आघाडी म्हणजे फार मोठं मताधिक्य आहे. कारण त्यांच्यासमोर जे उमेदवार होते गीते साहेब, हे सुद्धा तुल्यबळ अशा प्रकारचे उमेदवार असताना त्यांनी ही जी लढत दिलेली आहे आणि रायगडमधील जनतेने त्यांना जे बहुमत दिलेलं आहे, हे तटकरे साहेबांशी जनतेचं असणारं नातं, सलोख्याचं नातं हे त्याला कारणीभूत आहे. त्यामुळे तटकरे साहेब एवढे बहुमताने निवडून आले. एवढंच नाही तर ह्या बहुमतामध्ये पेण सुधागड मतदारसंघ जो आमचा आहे यामध्ये 48,000चं लीड साहेबांना दिलेलं आहे. 48,000चं लीड म्हणजे छोटं लीड नाही आहे, चांगल्या प्रकारचं लीड साहेबांना दिलेलं आहे आणि साहेब निवडून आलेले आहेत. जनतेची कामं मार्गी लावतील आणि ह्या रायगडचा विकास करतील. आमच्यासोबत आम्हाला मार्गदर्शन करणारे नरेंद्र शेठ जैन आहेत, भाईसाहेब टक्के आहेत, यांच्या सर्वांच्या सहकार्याने जसं काम केलं याच्या पुढे पण साहेबांच्या सोबत राहून आम्ही साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार.
धन्यवाद. व्हिडिओ संदेश गायकर सर, राज वैष्णव पाय, माझा रायगड LIVE, Nagothane.